Sakal Marathi YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्ते म्हणजे काय, ती कोणकोणती आहेत, ती कशी ओळखायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात अगोदर वृत्ते शिकण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टीची माहिती असायला हवी. जर या गोष्टी माहिती असतील तरच तुम्हाला वृत्ते ओळखता येतील. यामधली पहिली गोष्ट आहे गद्य किंवा पद्य म्हणजे काय ते आपल्याला माहिती असायला हवं. वृत्त किंवा छंद म्हणजे काय, मात्रा कशाला म्हणतात, गण कशाला म्हणतात, यती म्हणजे काय, यतिभंग केव्हा होतो, अक्षर अक्षरगणवृत्त म्हणजे काय, मात्रावृत्त म्हणजे काय, अक्षरगणवृत्त व मात्रावृत्त यामधील फरक कोणता आहे, या सर्व गोष्टीची माहिती जर आपल्याला झाली तर वृत्ते शिकताना आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण गद्य कशाला म्हणतात ते समजून घेऊया. माणसाच्या दैनंदिन स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात. उदाहरणार्थ राम किसन अभ्यास करतो हे त्याचं उदाहरण आहे. आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जे बोलतो त्याला गद्य असे म्हटलं जातं. उदाहरणासाठी मी सकाळी लवकर उठलो, आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून शाळेत गेलो, हे जे बोलणं आहे हे आपण गद्यामध्ये बोलत असतो, याला गद्य असं म्हणतात. दुसरा घटक येतो पद्य. लयबद्ध शब्दरचनेला पद्य असे म्हणतात. पद्य हे सुरावर किंवा चालीवर म्हणताय किंवा गाता येते. उदाहरणार्थ ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा, हे आहे पद्य. पद्य हे लयबद्ध शब्दरचनेत तयार केलेलं असतं, त्याला सुरावर किंवा चालीवर म्हणता येतं किंवा गाता येतं, त्याला पद्य असे म्हणतात. वृत्तामधला पुढचा घटक आहे वृत्त किंवा छंद कशाला म्हणतात ते पाहूया. पद्याच्या विशिष्ट अशा शब्दरचनेला वृत्त किंवा छंद असे म्हणतात. उदाहरणार्थ सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. वरील पद्यरचनेत प्रत्येक चरणात अक्षरांची संख्या बारा बाराच आहे व लघुगुरूचा क्रम सारखाच आहे, म्हणून या पद्यरचनेला वृत्त किंवा छंद असे म्हणतात. विशिष्ट अशा रचनेमध्ये जर पद्याची रचना केलेली असेल तर त्याला वृत्त किंवा छंद असं म्हणतात. उदाहरण आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर वृत्तामधील पुढचा घटक पाहूया, मात्रा कशाला म्हणतात. एखाद्या अक्षराचा उच्चार ऱ्हस्व किंवा दीर्घ करण्यास जो कालावधी लागतो त्यास मात्रा असे म्हणतात. उदाहरणार्थ क हे लघु अक्षर असून त्याची मात्रा एक घेतली जाते, ते यू या अर्धचंद्राकृतीचे चिन्हाने दाखविले जाते. तर दुसरा कु हे गुरु अक्षर दीर्घ असून याची मात्रा दोन घेतली जाते, ते वजा या संयोग चिन्हाने दाखविले जाते.
एखाद्या अक्षराचा उच्चार करताना त्याला किती काळ लागतो, किती कालावधी लागतो, त्यास मात्रा असं म्हटलं जातं. जर नुसतं क असेल तर ते लघु आहे, त्याची मात्रा एक असते. जर क ला दुसरा उकार असेल म्हणजे कु असेल तर त्याची मात्रा दोन असते आणि ती वजा किंवा संयोग चिन्हाने दाखवली जाते. वृत्तामधला पुढचा घटक आहे गण. गण कशाला म्हणतात ते समजून घेऊया. गण म्हणजे कवितेतील अक्षरे मोजण्याचे माप. पद्याच्या चरणातील अक्षराचा लघु गुरुक्रम मांडून वृत्ताची लक्षणे ठरविताना त्यातील तीन तीन अक्षराचा एक एक गट करून मांडण्याची पद्धती म्हणजे गण होय. पद्य किंवा कवितेतील अक्षरे मोजण्याचे माप यालाच गण असे म्हणता येईल. गण मोजत असताना अक्षराचे तीन तीन गट पाडले जातात आणि गट पाडून त्याला मात्रा दिल्या जातात, यालाच गण असे म्हटले जाते. यामधला पुढचा घटक आहे गण. एकूण गण आठ गण आहेत. तीन अक्षरे शब्दांचे लघुगुरु क्रमाने आठ गण आहेत. यमाताराज भानसलंग या शब्दात आठ गणांची लक्षणे दिसून येतात. आठ गणांची मांडणी आपण समजून घेऊया. या ठिकाणी मी एक तक्ता बनवलेला आहे ज्यामध्ये अनुक्रमांक, शब्द, लघु, गुरु, आद्य, मध्य आणि अंत्य आणि गणाचे नाव अशा पद्धतीचे हे रकाने घेतले आहेत. पहिला आहे यमाता. यामध्ये य या शब्दाला लघुची मात्रा आहे, मा म्हणजे काना आहे म्हणून गुरु, ताला देखील काना आहे म्हणून गुरु. जर आद्य लघु असेल तर त्याला यगण म्हणतात. सर्व गुरु असतील तर त्याला मगन असं नाव दिलं जातं. अंत्य लघु असेल तर तगण, मध्य लघु असेल तर रगण, आद्य लघु असेल तर जगण, आद्य गुरु असेल तर मगण आणि सर्व लघु असतील तर नगण हे नाव दिलं जातं. आणि जर अंत्य गुरु असेल तर त्याला सगण असं म्हटलं जातं. आपण याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. वृत्त ओळखताना आपल्याला हे गणाचं नाव देणं गरजेचं असतं, त्यामुळे हे तुम्हाला माहिती असायला हवं. आता यती कशाला म्हणतात ते समजून घेऊया. कवितेचे चरण म्हणताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो. या थांबण्याच्या जागेला किंवा विरामाला यती असे म्हणतात. यतीमुळे शब्द तोडला जात असल्यास यतिभंग झाला असे म्हणतात. कवितेचे चरण म्हणताना किंवा गात असताना एका काही विशिष्ट अक्षरानंतर आपल्याला थांबावं लागतं किंवा थोडा वेळ विराम घ्यावा लागतो, यालाच यती असे म्हणतात. आणि जर यतीमुळे शब्द तोडला जात असल्यास त्याला यतिभंग झाला असे म्हणतात. वृत्तलेखनात कोणते अक्षर लघु किंवा कोणते अक्षर गुरु असते या संबंधी काही बाबी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील, त्या बाबी आपण समजून घेऊया.
पहिली बाब आहे ऱ्हस्व अक्षर लघु मानावे. जसं अ, इ, उ, ऋ, लु, क, पहिली वेलांटी की, पहिला उकार कु हे अक्षर ऱ्हस्व आहेत. दीर्घ अक्षर गुरु मानावे. उदाहरणार्थ आ, दुसरी ई, उ, ए, ए, ओ, औ, अम आणि आहा. त्याचबरोबर का, दुसरी वेलांटी की, दुसरा उकार कु, कवर एक मात्रा के, कवर दोन मात्रे कै, को, कौ, कम आणि कहा या अक्षरांना गुरु अक्षर मानावे. तिसरा नियम आहे स्पष्ट अनुस्वार असलेला अक्षर गुरु असते. उदाहरणार्थ कंबर यामध्ये क वर अनुस्वार आहे म्हणून याला गुरु, ब लघु आणि र लघु अशा पद्धतीने दोन एक एक अशा मात्रा त्याला देतात. जर अक्षरावर अनुस्वार असेल तर तो दीर्घ मानला जातो आणि त्याला गुरु मानले जाते. पाहूया पुढचा नियम काय आहे. विसर्गयुक्त अक्षर गुरु असते. उदाहरणार्थ दुःख या शब्दामध्ये द नंतर विसर्ग आहे म्हणून ते गुरु असते. पुढचा नियम आहे शब्दातील जोड अक्षराच्या आधीचे अक्षर जरी लघु असले तरी ते गुरु मानावे. उदाहरणार्थ पुस्तक या शब्दातील स्तक या जोडाक्षराचा आघात उ असा होतो, त्यामुळे पु ला पहिला उकार असूनही ते गुरु आहे. स्तक लघु आणि क देखील लघु. हा एक जोड अक्षराचा नियम आहे. पुढचं पाहूया, जोड अक्षर जर ऱ्हस्व स्वरयुक्त असेल तर ते लघु असते. उदाहरणार्थ वाक्य, नाट्य, भाग्य, साध्य इत्यादी. पुढचा नियम आहे काव्यपंक्तीमध्ये तीन तीन गटाचे गट तयार करून शेवटी एक किंवा दोन अक्षरे शिल्लक राहिल्यास लघु गुरु अक्षरासाठी अनुक्रमे ल ग किंवा गुरु गुरु अक्षरासाठी ग ग अक्षरे घ्यावीत. आपण तीन तीन अक्षराचे गट करून जर शिल्लक अक्षर राहिली तर त्या अक्षरासाठी अनुक्रमे ल किंवा ग, गुरु गुरु अक्षरासाठी ग ग अशी अक्षरे घेतली जातात. आता अक्षरगणवृत्त व मात्रावृत्त यामध्ये कोणकोणते फरक आहेत ते फरक आपण समजून घेऊया. प्रथम अक्षरगणवृत्त. प्रत्येक चरणात अक्षरांची संख्या सारखीच असते. अक्षरगणवृत्तामध्ये जे चरण दिलेले असतात त्या चरणातील अक्षराची संख्या सारखीच असते. लघुगुरूचा क्रम ठराविक असतो. प्रत्येक चरणात तीन तीनच गट करून गण दर्शविले जातात. अशा पद्धतीने अक्षरगण वृत्त असतं. तर आता पाहूया मात्रा गणवृत्त. प्रत्येक चरणात मात्राची संख्या सारखीच असते. सर्व चरणातील मात्राची संख्या सारखीच असल्यास त्यास समजाती मात्रावृत्त म्हणतात. मात्र भिन्न मात्रावली चरण असल्यास विषम जाती मात्रावृत्त असे म्हटलं जातं. अशा पद्धतीने अक्षरगणवृत्त व मात्रावृत्त आपल्याला समजून घेता येईल. त्यानंतर पहिलं वृत्त आपण पाहूया, भुजंगप्रयात वृत्त. मना श्रेष्ठ धरिष्ठ जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वयं स्वार्था नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी रे निभवावे. अशा पद्धतीने आपल्याला काही चरण दिलेले जातात. त्यानंतर आपल्याला याचा लघुगुरुक्रम, गण आणि लक्षणे लिहायची असतात. यासाठी दिलेल्या चरणातील शेवटचा अक्षर आपण आहे तसं लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा लघुगुरुक्रम द्यायचा आहे आणि त्याचे गण लिहायचे आहेत. त्यानंतर त्याची लक्षणे आपल्याला द्यायची असतात. भुजंगप्रयात वृत्ताची लक्षणे आहेत. प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात. याचे गण य य य आणि य अशा पद्धतीने असतात आणि यती सहाव्या अक्षरानंतर असते. अशा पद्धतीने भुजंगप्रयात वृत्त आपल्याला ओळखता येतं. दुसरं वृत्त आहे ते म्हणजे वसंततिलका वृत्त. द्रव्यास हे गमन मार्ग यथावकाश, कारान भोग अथवा तिसरा विनाश, जो घेन भोग जरी पात्र करीन देही, त्याचा धनासमग केवळ नाश पाही. या चरणामध्ये वसंततिलका हे वृत्त आहे. याचे देखील लघुगुरुक्रम, गण आणि लक्षणे आपण पाहूया. शेवटची ओळ जशास तशी घेतलेली आहे. त्याच्या धनास मग केवळ नाश पाही या ओळीमध्ये पहिल्यांदा गुरु गुरु लघु गुरु लघु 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 गुरु लघु लघु गुरु लघु आणि पाही यासाठी गुरु गुरु असे अक्षरे दिलेले आहेत. याचे गण येतात त भ ज ज आणि ग ग अशा पद्धतीने गण येतात. आता याची लक्षणे पाहूया. प्रत्येक चरणात चौदा अक्षरे असतात. जर आपण शेवटच्या ओळीतील अक्षराची संख्या मोजली तर ती चौदा येते. याचे गण त भ ज ज ग ग असे असतात. याची यती आठव्या अक्षरानंतर. अशा पद्धतीने वसंततिलका या वृत्ताची लक्षणे आपल्याला सांगता येतात. यामधलं पुढचं वृत्त आहे ते म्हणजे मालिनी वृत्त. पखरण बग घाली भुवरी परिजात, परिमल उधळी हा सोन चाफा, गवत ही सुम शुभा दाखवी आज देही, धरणी हरित वस्त्रा मालिनी साजतेही. याचे देखील लघु गुरुक्रम, गण आणि लक्षणे आपण पाहूया. याचे लघु गुरुक्रम आहे लघु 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 लघु, त्यानंतर गुरु गुरु गुरु, त्यानंतर लघु गुरु गुरु आणि लघु गुरु गुरु अशा पद्धतीने याचे लघु गुरु क्रम आहेत. याचे गण येतात न न म य आणि य. याची लक्षणे आहेत. प्रत्येक चरणात पंधरा अक्षरे असतात. याचे गण न न म य य हे आहेत. तर याची यती आठव्या अक्षरानंतर असते. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये वृत्त आणि त्यासंबंधीची माहिती आपण पाहिली. या ठिकाणी मी तीनच वृत्त दिलेले आहेत, राहिलेले इतर वृत्त आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याचबरोबर या घटकावरती स्पर्धा परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात याचाही अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.